नमस्कार सर्वांना. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की चॉकलेट शेंगदाणा लाडू कसे बनवायचे, त्याचे बेनिफिट्स काय आहेत, आपल्याला साहित्य काय काय लागणार आहे आणि जे लोक शेंगदाण्याचे लाडू खात नाहीत ते सुद्धा लोक हे लाडू खातील आणि मोस्टली तर छोटे मुलं खात नाहीत, त्यांच्यासाठी तर बेस्ट आहे हे शेंगदाणा लाडू. सो चॉकलेट शेंगदाणा लाडू बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहेत शेंगदाणे, जे की भाजून स्वच्छ करून घेतले आहेत. त्यानंतर लागणार आहे खिसलेला गूळ, वेलची पूड आणि की इन्ग्रेडियंट म्हणजे आपल्याला कोका पावडर लागणार आहे आणि रोज पेटल्स. एक छान सुगंध येण्यासाठी मी रोज पेटल्स टाकते ह्याच्यामध्ये. सो शेंगदाणा लाडू खाण्याचे फायदे काय ते जाणून घेऊयात. ऊर्जेचा उत्तम स्रोत आहे. शेंगदाणे आणि गूळ दोन्ही ऊर्जा देणारे पदार्थ आहेत, त्यामुळे शेंगदाणा लाडू खाल्ल्याने लगेच ऊर्जा मिळते आणि शरीराला दिवसभर काम करण्यासाठी आवश्यक ताकद मिळते. सो एक मिक्सर ग्राइंडरमध्ये मी शेंगदाणे, गूळ, वेलची पूड, कोका पावडर आणि रोज पेटल्स टाकून ते ग्राइंड करून घेणार आहे. आणि त्याचं दुसरं बेनिफिट असं आहे की पचन सुधारते, जसं की आपण त्याला इम्प्रूव्ह डायजेशन म्हणतो. शेंगदाणे आणि गूळ या दोन्हीमध्ये फायबर भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे पचनक्रिया सुधारते आणि पचनाच्या इतर समस्या दूर होण्यासही मदत होते. आणि ज्या लोकांना रक्ताची कमतरता आहे तर गुळामध्ये आयर्न म्हणजेच लोह मोठ्या प्रमाणात असते. शेंगदाण्यासोबत गूळ खाल्ल्याने शरीरातील रक्तातील लोहाची पातळी वाढते, ज्यामुळे ॲनिमिया दूर होण्यास मदत होते आणि हृदयाच्या आरोग्यासाठी सुद्धा फार फायदेशीर आहेत शेंगदाण्याचे लाडू. सो हे ग्राइंडरमधून मी मिक्सर काढून घेतलंय आणि त्यामध्ये मी थोडंसं तूप टाकतेय बाइंडिंगसाठी आणि वासही छान येतो म्हणून. तसं तर शेंगदाणे स्वतः खूप तेल सोडतात, पण मी थोडंसं टाकून घेते तूप. सो मी लाडू बांधायला सुरुवात केली आहे. तर आणखीन एक फायदा शेंगदाण्याचा लाडू खाण्याचा म्हणजे वजन नियंत्रणात राहते. जरी शेंगदाण्यामध्ये कॅलरी जास्त असल्या तरी त्यातील प्रोटीन्स आणि फायबरमुळे पोट बराच काळ भरलेले राहते. यामुळे अनावश्यक खाण्याची इच्छा कमी होते आणि वजन नियंत्रणात ठेवण्यास मदत होते. प्रतिकारशक्ती वाढवते, याचा अर्थ इम्युनिटी बूस्ट करते. गूळ आणि शेंगदाणे दोन्ही अँटीऑक्सिडंट्सने समृद्ध असतात, जे शरीराच्या रोगप्रतिकारशक्ती वाढवतात आणि शरीराला रोगांशी लढण्यास मदत करतात. हाडांसाठी सुद्धा फायदेशीर आहे आणि त्वचेसाठी सुद्धा फायदेशीर आहे. सो हे शेंगदाण्याचे लाडू, चॉकलेटचे शेंगदाण्याचे लाडू तुम्ही घरी नक्की एकदा ट्राय करा.